नागपूर हिंसाचारानंतर प्रमुख आंदोलकाला अटक करण्यात आलेली आहे. फईम शईम खानला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. फईम शहीम खान अल्पसंख्याक डेमोक्रेटिक पार्टीचा नागपूर अध्यक्ष आहे. पोलीस फईम शहीम खानची भूमिका तपासतायत, त्याला ताब्यात घेतलंय, अटक केली आहे. नागपूरमध्ये हिंसाचार घडला होता. यानंतर नागपूर पोलिसांनी तत्काळ या समाजकंटकांना ताब्यात घ्यायला सुरुवात केली आणि यातील प्रमुख आरोपी असलेल्या फहीम खानला सुद्धा नागपूर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि नागपूर पोलीस या प्रकरणी आता पुढचा तपास करतायत. फहीम खान याची राजकीय पार्श्वभूमी आहे. त्यांनी याआधी विधानसभा लोकसभा निवडणुका सुद्धा लढलेल्या आहेत. त्याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तो प्रमुख आरोपी आहे अशी माहिती समोर येते आहे.
जो है छः एफ I R register हुई हैं तो उस दौरान में जो लिंक्ड हैं उसमें तो जो छहों जो एफ I R हुई हैं अभी तक उन सब में कार्रवाई चल रही है। एक तो इन्वेस्टिगेशन हो रही है, इसमें जो लोगों के नाम सामने आए हैं जो इसमें लिंक्ड हैं उनको भी हम लोग ट्रेस कर रहे हैं, क्योंकि इसमें विजुअली प्लस जो सोशल मीडिया के थ्रू या फिर कोई फोटोग्राफ्स में वीडियोस में जो नज़र आ रहे हैं, कितने लोग कहाँ थे, उनका क्या एक्टिव पार्ट था, ये सारी चीज़ें इसके आधार पर हमारी कार्रवाई चल रही है।
पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पोलीस या प्रकरणी आता अधिकचा तपास करतायत. फहीम खान हा मास्टरमाइंड असल्याची माहिती सुद्धा समोर येते. या संपूर्ण हिंसाचारातील तो मास्टरमाइंड असल्याचं समोर येत आहे. फहीम खान याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या हिंसाचार प्रकरणी त्याच्याकडून अधिकची माहिती समजून घेत आहेत. तसंच इतरही समाजकंटकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर हा फहीम खान कोण आहे त्यावर एक नजर टाकूयात. नागपूर हिंसाचार प्रकरणी हा मास्टरमाइंड आहे. मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा शहर अध्यक्ष. अडतीस वर्षाचा फहीम दहावीपर्यंत त्याचं शिक्षण झालंय.